नमस्कार. सण चालू होत आहेत, देवाची उपकरणं घासायचीत, तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करायचीत, वेळ कमी आहे, तर ही ट्रिक फक्त तुमच्यासाठी आहे. हे बघा, हे पितळेचं पातेलं आहे माझ्याकडं, तुम्ही बघू शकता. हे पूजेतलं तबक आहे आणि ही समई आहे. अशी खूप आपल्याकडं भांडी असतात, ती जर अशी चुटकीसरशी चकचकीत झाली तर किती मजा येईल ना. आणि हो, फार त्रास नको, घासाघीस नको आणि स्वच्छ तर झाली पाहिजेत. यासाठी आज एकदम साधी सोपी अशी एक ट्रिक तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. फक्त एक चमचा पाण्यानं तुमची भांडी अशी अगदी चकचकीत होतील. कितीही भांडी असू देत, तुम्हाला घासायचा कंटाळा येणार नाही आणि भांडी घासणं हे काम अगदी मजेशीर होऊन जाईल. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी घेतले मी एक चमचा मीठ, अर्ध लिंबू म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस, पूर्ण रस जो आहे तो काढून घेतलेला आहे. लिंबाचा रस, बारीक मीठ. हे बघा, असं लिंबू व्यवस्थित घट्ट पिळून घेतलं आणि याच्यामध्ये घालणार आहे हा जादुई पदार्थ जे आहे साखरेसारखं दिसणारं सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिड तुम्हाला बाजारात कुठंही सहज किराणा मालाच्या दुकानात 20-25 रुपयात उपलब्ध होतं. आपल्याला इतकं नको आहे, एक चमचा पुष्कळ झालं. आणि यामध्ये घालायचं आहे 4 चमचे पाणी. अगदी मोजून 4 चमचे पाणी घालायचं आणि हे मिश्रण जे आहे ते हलवून घ्यायचं, व्यवस्थित हे करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, विरघळलं पाहिजे ते सगळं, असं करून घ्यायचं. आपण जेव्हा ही भांडी घासायला सुरुवात करतो तर त्यावेळेला आपल्याला सायट्रिक ॲसिड, मीठ आणि लिंबू याचा वापर केल्यामुळं म्हणजे ते पाण्यात मिक्स करून वापर केल्यामुळं भांडी घासताना हात फार खराब होत नाहीत, पितांबरी किंवा इतर कुठल्याही पावडरी वापराव्या लागत नाहीत आणि भांड्याला डागही पडत नाहीत. तर चला, हे बघा, हे आपण छान हलवून घेतलं. आणखीन थोडंसं अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड मी घालून घेते, अर्धा चमच्यापेक्षा पण कमीच घालून घेतलं. आणि ते ही जी लिंबाची फोड आहे ती पिळून झाल्यानंतर मी आपल्या भांड्यांना पुन्हा एकदा चोळून घेतली, म्हणजे ती वाया जाऊ नये, त्यात जो रस आहे तो वाया जाऊ नये म्हणून. आता हे आपलं जादुई पाणी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता की एक थेंब पडे तोपर्यंत आपलं ताम्हण कसं स्वच्छ व्हायला लागले. तर असं हे एक एक चमचा पाणी घालायचं आणि लावून घ्यायचं. यापुढची एक छान अशी ट्रिक की पाणी लावल्यानंतर भांडी लवकर काळी पडू नयेत किंवा खराब होऊ नयेत म्हणून काय करायचं हे पुढं मी सांगितलेलं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे असं सगळ्या भांड्यांना व्यवस्थित पाणी ते आहे एक एक चमचा बास होतं, एक एक चमचा पाणी घालून घ्यायचं, सगळीकडं पसरवून घ्यायचं आणि हे भांडं पाणी लावल्यानंतर एक ते 4 ते 5 मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता पहिल्यांदा हे ताम्हण कसं होतं आणि पाण्याचं बोट फिरवल्यानंतर हे ताम्हण किती स्वच्छ आणि चकचकीत असं झालं आहे. त्याचप्रमाणे हे दुसरं तबक पण आहे, ते पण मी करून घेते. हे जरा तेलकट झालं आहे, आवश्यकता वाटली तर पुन्हा एखाद्या वेळेला मी साबणाचा हात फिरवेन, पण आत्ता तर काही गरज नाही आहे, कारण तेलकटपणा जास्त वाटत नाही आहे. तर असं हे जे आहे काळं पडलेलं, तांब्या पितळेची भांडी काळी पडतात, तर तो काळपटपणा जाण्यासाठी हे मिश्रण जे आहे ते उपयोगी येतं आणि अगदी एकच चमचा पुरेसं होतं. तर हे बघा, जादूचा हात फिरल्यासारखं हे फिरतंय आणि भांडी पण स्वच्छ होतात. अशा प्रकारे तुम्ही कुठलीही देवा म्हणजे तांब्या पितळेची भांडी, देवाची उपकरणं किंवा अगदी तुमचे देवाऱ्यातले देव जे आहेत ते आपल्याला उजळवायचे असतात, तर ते सुद्धा तुम्ही या सोप्या पद्धतीनं उजळवू शकता. तर असं कोपऱ्यापर्यंत व्यवस्थित मी लावून घेतलं आहे आणि ही आता भांडी बाजूला ठेवून देणार आहे. तर सगळ्या पातेल्या म्हणजे ह्या पातेल्याला, समईला, ताम्हणाला हे लावून झालेलं आहे पाणी. आता हे बघा, तुम्ही बघू शकता हे पातेलं खूप काळं आहे. तर आता काय करायचं, तर एका तसराळ्यामध्ये साधं पाणी घ्यायचं आणि साध्या पाण्यामध्ये हे आपण धुवून घेणार आहे. तर एकवर एकवर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित निघालेलं आहे. या ताम्हणाचा तेलकटपणा फक्त निघालेला नाही आहे, तर तो एक साबणाची घासणी फिरवून स्वच्छ करून घेणार आहे. हे बघा, हे पातेलं, समई, ताम्हण अगदी चकचकीत झालेलं आहे. तर आता बघा तुम्ही अगदी व्यवस्थित पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यातनं धुवून घेतलेत. जिथं वाटतंय तिथलं जरा नखाने थोडंसं साफ केलं आणि हे भांडी म्हणजे ताम्हण, तबक, देवाची उपकरणं स्वच्छ झालीत. तर हे पाणी पण तुम्ही बघू शकता कसं झालंय ते. पुन्हा एकदा दुसऱ्या स्वच्छ पाण्यातनं काढून घ्यायची आणि आता जी टीप आहे ती आहे ही धुतलेली स्वच्छ केलेली उपकरणं किंवा भांडी जी आहेत ती काळी पडू नयेत, असे त्याला डाग येऊ नयेत म्हणून काय करायचं आहे, तर 2 वेळा स्वच्छ पाण्यातनं काढून घ्यायचं. वाटलं तर नंतर एखादा साबणाचा हात फिरवायचा. सगळं त्याचं जे आपलं पाणी लावलेलं होतं ते निघालं पाहिजे एवढं स्वच्छ करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता खरंचच तुमच्या मनासारखं हे काम झालेलं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही कितीही मोठी भांडी किंवा छोटी भांडी घासू शकता. त्यानंतर एक कोरडं फडकं घ्यायचं आणि त्या कोरड्या फडक्याने ही भांडी पुसून घ्यायची. म्हणजे याच्यावरती पावसाळ्यात हवेमुळं किंवा पाणी जर उभं राहिलं घासल्यानंतर तर त्या पाण्याचे डाग पडतात, ते पडणार नाहीत. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपली ही भांडी पुन्हा काळी पडू नयेत म्हणून ती स्वच्छ कोरड्या फडक्यानं पुसून घ्यायची. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि त्यांचं भांडी घासण्याचं काम जे आहे ते अगदी पटकन हलकं करा आणि सगळ्यांच्या शुभेच्छा सदिच्छा मिळवा की तुझ्यामुळं मला हे बघता आलं आणि मला हे वापर करता आला. आणि जर तुमच्या कोणी काकू, आजी, आई वयस्कर असतील आणि त्यांनाही घासापुशीची कामं तर करावी लागतात आणि त्रास तर होतो, तर तो हा त्रास कमी करण्यासाठी नक्की, अगदी नक्की हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांच्यासाठी हा फायदेशीर आहे, उपयोगी आहे आणि गरजेचा पण आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.